पाचव्यांदा मी निवडून आल्यानंतर आपली भेटच झाली नव्हती असं मोजके लोक भेटले, परंतु एक पत्रकार परिषद म्हणून नाही, परंतु एक भेटीच्या संदर्भात आज जो दौरा होता माझा, म्हणून मुद्दामून पत्रकार परिषद नावानेच ही बैठक आपण लावली. तुमची सर्वांची चर्चा झाली पाहिजे आणि आपल्या सर्वांशी भेटता आलं पाहिजे. पाचव्यांदा जनतेने मला भरघोस मताचा आशीर्वाद देऊन परत सेवा करण्याची संधी दिग्रस दारव्हा नेर मतदारसंघातल्या लोकांनी दिलेली आहे. आणि पहिल्या निवडणुकीपासून मी पाहतो आहे की सातत्यानं मताचं टक्केवारी ही माझी वाढत आहे. म्हणजे आपण पाचही निवडणुकीचे आकडे जर पाहिले तर मतं देणाऱ्यांची संख्या ही सातत्यानं प्रत्येक निवडणुकीमध्ये मला वाढलेली आहे. याचा अर्थ मी असं समजतो की आपण जे जनतेसाठी एक सेवक म्हणून भूमिका घेऊन काम करतो, ही भूमिका नक्कीच त्यांना कुठेतरी पटलेली आहे. वैयक्तिक कामं असो, सार्वजनिक कामं असो, विकासाची कामं असो, जनता म्हणजे खऱ्या अर्थाने एक मी परिवारच समजतो माझ्या मतदारसंघातल्या लोकांना. समाजातला कोणताही माणूस असेल, समाजातला छोटा असेल, मोठा असेल, श्रीमंत असेल, गरीब असेल, प्रत्येक कुटुंबाशी माझं एक जिव्हाळ्याचं नातं मतदारसंघात निर्माण झालेलं आहे. तेही मला कुटुंबातला सदस्य समजतात आणि मी सुद्धा त्यांना माझ्या कुटुंबातला सदस्य समजतो. आणि म्हणून सातत्यानं चर्चा जरी काही असल्या तरी परत मतदान रूपी आशीर्वाद ते मला देतात आणि निवडून देतात. मी त्यांच्या ऋणामध्ये राहून त्यांच्यासाठी परत एक सेवक म्हणून चांगलं काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न माझा राहणार आहे भविष्यात. आता आमदार झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आपण सर्वजण जाणता की महायुती जी तीन पक्षाची होती, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, या तीन पक्षाच्या महायुतीला भरघोस मताचा आशीर्वाद महाराष्ट्रातल्या जनतेने दिला. आणि महाराष्ट्र राज्य स्थापन झाल्यापासून आतापर्यंत एवढं बहुमत कोणालाही मिळालं नाही, तेवढं बहुमत या महायुतीला राज्यातल्या जनतेने दिलेलं आहे. आणि त्यावरून मोठ्या संख्येनं तिन्ही पक्षाचे विधिमंडळाचे सदस्य निवडून आले. अनेक चर्चा होती की बा कोणाचं मंत्रिमंडळामध्ये नाव लागेल न लागेल, अमकं तमकं, आणि शेवटी मला परत चौथ्यांदा मंत्री होण्याचं या ठिकाणी संधी मिळाली आणि वरिष्ठांनी माझा विचार केला आणि चौथ्यांदा मी मंत्री झालो. सुरुवातीला मी महसूल राज्यमंत्री म्हणून देवेंद्रजींच्याच मंत्रिमंडळामध्ये काम केलं होतं.
मधल्या काळामध्ये तुम्हाला सर्वांना घडामोडी माहीत आहे की महाविकास आघाडीमध्ये आमचा शिवसेना पक्ष गेल्यामुळे तेव्हा एक वेगळा निर्णय घेण्यात आला होता. तेव्हाही मी वनमंत्री म्हणून थोडे दिवस काम केलं. त्यानंतर कोरोना आणि अशा अनेक गोष्टी होत्या, त्याच्यात काम करत असताना वैयक्तिक टीका आरोप माझ्यावर झाले. त्याच्यामुळे मी त्याची निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे ही भूमिका घेऊन राजीनामाही दिला, थोडं बाहेर राहिलो. तेव्हा एक विधिमंडळाचा सदस्य म्हणून माझ्या मतदारसंघात मी काम करतच होतो. आणि नंतर आमचे गटनेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही उठाव केला आणि ते काही महाराष्ट्रामध्ये घडलं त्याची माहिती आपल्या.